नमस्कार मंडळी, कोबी म्हणलं की सगळेच नाक मुरडतात, पण आज मी कोबीचा भन्नाट असा पदार्थ तुमच्याबरोबरती शेअर करते. हा पदार्थ तुम्ही नाश्ता म्हणून खाऊ शकता किंवा मग डब्यामध्ये नेऊ शकता किंवा मग जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता. तर कोबी हा भरपूर अशा उपयुक्त गुणधर्माने परिपूर्ण आहे. तर आज मी तुमच्यासोबत कोबीची खूप महत्त्वाची आणि पौष्टिक अशी recipe शेअर करते. हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सना परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन जर असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा अशाच भन्नाट recipe घरी बनवू शकताय. तर चला मग आता वेळ कशाला आपण घालवतोय, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही recipe बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथं कोबी घ्यायचा आहे. तर हा कोबी मी सुरुवातीला खिसण्यापूर्वी एक 2 ते 3 पाण्यानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि वरचा जो पोर्शन असतो तो त्याची थोडीशी मी पानं काढून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला हा कोबी 4 पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. कुठल्याही भाज्या म्हणजे तुम्ही जर पालेभाज्या कट करत असाल तर त्या कट करण्यापूर्वी अगोदर स्वच्छ धुवून घ्याव्या. कट केल्यानंतर जर आपण धुवून घेतल्या तर त्यातले जे पोषक तत्व असतात ते नाहीसे होतात, त्यामुळे अगोदर स्वच्छ धुवून घ्यावं आणि नंतरच कट करावं. तर आता इथं 4 पीसेसमध्ये मी कट केल्यामुळे आपल्याला जो कोबी खिसून घ्यायचा आहे तो सोयीचा ठरेल. तर इथं बघा, आता मी तुम्हाला कोबी खिसण्याची अत्यंत सोपी साधी पद्धत सांगणार आहे. आता प्रत्येकाच्याच घरात ही खिसणी तर अवेलेबल असते, ज्या पद्धतीने आपण चिप्स बनवतो त्याची ही खिसणी आहे. यावरती कोबी अतिशय कमीत कमी वेळात आणि आपल्याला हव्या त्या पीसेसमध्ये, लांब पीसेसमध्ये म्हणजे कट करता येतो. तर हा कोबी मंचुरियनसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग भाज्यासाठी सुद्धा हा कोबी वापरू शकता. तर लांब लांब पीसेसमध्ये व्यवस्थित हा म्हणजे चिप्सच्या चाळणीनं जर तुम्ही खिसणीनं खिसून घेतला तर व्यवस्थित खिसला जातो. अगदी वेळ तर खूप कमी लागतो, अगदी 5 मिनिटांमध्येच हा कोबी माझा खिसून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, हिरवं एक वाटण तयार करायचं आहे. तर हिरवं वाटण बनवण्यासाठी इथं मी डिशमध्ये हिरव्या मिरच्या, अद्रक, लसण, कोथिंबीर, जिरा आणि ओवा घेतलेला आहे. तुम्हाला यामध्ये धणे आवडत असतील ते ॲड केले तरी चालतील. तर आता पूर्ण आपल्याला एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं साहित्य टाकायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालता जाडसर अशी याची भरड बनवून घ्यायची आहे. तर जाडसर असं आपण हे मिश्रण कुटून घेतलेलं आहे वाटण. आता आपल्याला या कोबीमध्ये खिसलेल्या हे पूर्ण वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला भरपूर अशी एक वाटी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थ अतिशय खाण्यासाठी छान लागतो. एक वाटी यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे.
आणि यामध्येच 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. या ज्वारीच्या आणि बेसनाच्या पिठामुळे अतिशय हा पदार्थ खाण्यासाठी छान लागतो. 2 चमचे आपण यामध्ये तीळ टाकून घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद आणि 1 चमचा यामध्येच टाकून घेतलेली आहे मिरची पावडर. आता इथे हिरवी मिरची आपण टाकल्यामुळे तुम्हाला आवडत असेल तरी लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. 2 चमचे यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे हा पदार्थ व्यवस्थित खमंग असा लागतो. आता आपल्याला पाणी न घालता हे पीठ या खिसलेल्या कोबीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हा पदार्थ बनवत असताना यामध्ये पाण्याची काहीच आवश्यकता लागत नाही, कारण कोबी हा स्वतःचं एक पाणी निर्माण करतो. तर त्याच म्हणजे कोबीच्या पाण्यामध्ये खिसलेले आपल्याला पूर्ण हे पिठं मळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर कोबी खिसल्यानंतर तुम्ही जर बारीक कोबी खिसला जर असेल तर त्याला जास्त पाणी सुटतं, तर तुम्ही थोडंसं त्यामधलं पाणी पिळून घेतलं तरी चालेल. आता आपल्याला इतपत पिठं यासाठी म्हणजे पूर्ण परफेक्ट असं याचं प्रमाण झालेलं आहे. आता व्यवस्थित एक 5 मिनिट आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून म्हणजे घेणार आहोत. यामध्ये जे मसाले पीठ आपण टाकलेले आहे ते पूर्ण या खिसलेल्या कोबीला व्यवस्थित लावून घ्यायचं. कोणताही पदार्थ म्हणजे बनवत असताना जर तो आपण छोट्या छोट्या टिप्स जर त्याच्या फॉलो केल्या तर तो पदार्थ अतिशय छान असा होतो आणि बिघडत तर अजिबात नाही. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काहीही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता जे आपण हे पीठ कोबीचं तयार केलेलं होतं ते पूर्ण याला व्यवस्थित असं याला पसरून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्यानं किंवा मग पॅच्युल्यानं सुद्धा तुम्ही हे लावू शकता किंवा मग थोडासा याला हात लावून तेलाचा, तुपाचा तर हे व्यवस्थित किंवा मग पाण्याचा हे थापून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण थापी वडी बनवतो त्याच पद्धतीनं हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आता भरपूर यावरती आपण टाकून घ्यायचे आहेत तीळ. तुम्ही तीळ जर म्हणजे टाकायचे नसतील तर यावरती खसखस टाकली तरी पण छान दिसते, पण ज्यावेळेस आपण यावरती तीळ टाकतो त्यामुळे हा पदार्थ अगदी क्रंची असा बनतो. तर इथं आता व्यवस्थित असं माझं हे सगळं डिशमध्ये हे पीठ थापून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यावरती जे थापून घेतलेलं आपलं ताट होतं ते ठेवलेलं आहे आणि एक 10 ते 15 मिनिट व्यवस्थित वरती डिश ठेवून आपण हे सगळं मिश्रण वाफलून घेणार आहोत. तर बघा एक 10-15 मिनिटात व्यवस्थित आपल्याला हवं त्या प्रमाणात हे पूर्ण पीठ आपलं वाफलून तयार झालेलं आहे.
तर आता आपल्याला एका चमच्याच्या किंवा मग सुरीच्या साह्यानं हे व्यवस्थित आपल्याला कापून म्हणजे कट करून घ्यायचं आहे. तर ही पद्धत खूप सोपी आहे आणि हा पदार्थ भन्नाट असा लागतो. तर नक्की एकदा ट्राय करा. मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर बनवला तर तुमचासुद्धा तेवढाच परफेक्ट आणि पहिल्याच प्रयत्नात व्यवस्थित असा हा पदार्थ बनेल. तर तुम्हीसुद्धा बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमचासुद्धा पदार्थ तेवढा छान क्रंची असा झालेला आहे का. तर recipe खूप सोपी आहे. मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप सोप्या असतात. तर इथं बघा आता व्यवस्थित हे आपण कट करून घेतलेलं आहे आणि आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज अगदी कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळात पण खाण्यासाठी भरपूर अशा पौष्टिक असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करत जावा. तर बघा आपण जे खाली याला तूप लावून घेतलेलं होतं त्यामुळे अगदी काहीच वडी म्हणजे खाली चिटकलेल्या सुद्धा नाहीत आणि व्यवस्थित वाफलून घेतल्यामुळे सुद्धा पीठ हे अतिशय व्यवस्थित वाफललं जातं आणि खाली ताटाला अजिबात चिटकलं जात नाही. तर इथं आपण पूर्ण या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला याला काय करायचं आहे, आता एका डिश म्हणजे मध्ये काढून घेतल्यानंतर याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल टाकून घेतल्यानंतर याला जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर भरपूर असा यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये 2 चमचे आपण तीळ टाकून घेतलेले आहे. तीळ यामध्ये टाकल्यामुळे एक तिळाचा क्रंचीपणा असतो तो या पदार्थामध्ये उतरतो आणि तो पदार्थ खाण्यासाठी सुद्धा चविष्ट असा लागतो. तर हा एक चटपटीत म्हणजे कोबीच्या वड्या हा एक पदार्थ आहे. तर आता इथं बघा तीळ आपले पूर्ण तेलावरती म्हणजे हलकासा कलर बदलेपर्यंत परतून घेतल्यानंतर जे आपण वड्या ज्या बनवून घेतल्या होत्या त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि एक 5 मिनिट आपल्याला हलकंसं याला परतून घ्यायचं आहे, कारण आपण अगोदरच या वड्या वाफलून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता इथं काहीच आवश्यकता नाही आपल्याला जास्त परतत बसण्याची. आता इथं परतून झाल्यानंतर वरतून आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे हा पदार्थ दिसण्यासाठी सुद्धा छान लागतो आणि खाण्यासाठी सुद्धा खमंग असा लागतो. तर तयार झालेल्या इथं कोबीच्या वड्या मी एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. या तुम्ही दही, सॉस, शेजवान चटणी किंवा मग याची तुम्ही या वड्यांची भाजी, आमटीसुद्धा बनवू शकताय. भन्नाट अशी याची आमटी लागते. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही recipe ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणखीन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठवाडा किचनमध्ये तुम्हाला यापुढे कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन पारंपरिक आणि भन्नाट recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.